नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पंधरा फेब्रुवारी रात्रीचे नऊ वाजून सत्तावन्न मिनटं झालेले आहेत. तर आजचा महत्त्वाचा अंदाज होता, हवामान अंदाज जो आहे तो खास करून विदर्भासाठी आहे. तत्पूर्वी आपण हे जे छप्पन हजाराच्या आसपास आपले अनुयायी आहेत त्यांनी आठवणीनं हे घंटाकार चित्र आहे, बेल आयकॉन जे आहे ते ऑन करून ठेवा, कारण त्याशिवाय रात्री अपरात्री कधीही जो हवामान अंदाज प्रसारित होतो तो आपल्याला समजणार नाही. त्याची सूचना आपल्या मोबाईलवरती मिळते, आपण तो पाहू शकता. तर हवामान अंदाज चालू करण्याबरोबर जो महत्त्वाचा जो घटक आहेत म्हणजे साधारणतः आजच्या दिवशी जी गारपीट आणि अवकाळी पाऊस जी सांगितला होता त्यामध्ये थोडाफार भाग जो आहे तर तो म्हणजे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ सध्या वातावरण आहे. त्यातल्या त्यात आपण जर पाहू शकत असाल तर गडचिरोली जिल्ह्याचा बराच भाग, चंद्रपूर जिल्ह्याचा बराच भाग हा सध्या तरी अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट अशा पद्धतीनं व्यापलेला आहे. त्याबरोबर भंडारा गोंदियाचा जे हलकासा भाग, यवतमाळचा हलकासा भाग, नांदेड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल आणि उस्मानाबादचा काहीसा भाग असे हे हलके ढग आहेत. त्यातल्या त्यात विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा गोंदिया या ठिकाणी, नागपूरसुद्धा ठिकाणी रात्री, अपरात्री, रात्री, मध्यरात्री आणि पहाटेसुद्धा अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट होऊ शकते, काही एक दोन ठिकाणीच गारपीट होऊ शकते, जास्त ठिकाणी गारपीटची शक्यता ही तशी नाही आहे. पण गारपीट शक्यता असल्यामुळे शक्यता असल्यामुळे एक दोन काही ठिकाणी ज्या शक्यता आहेत त्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा अंदाज रात्री प्रसारित करत आहोत. अवकाळी पावसाची शक्यता जी आहे तर ती मुख्यत्वे करून विदर्भामध्ये, विदर्भातील काही जिल्ह्यामध्येच आहे. आपण समोर पाहू शकत असाल तर हा जो ढगांचा समूह आहे, जो ढगांचा समूह साधारणतः मध्य प्रदेशच्या पूर्व भागामध्ये, छत्तीसगडच्या उत्तर भागामध्ये अशा पद्धतीने हे ढग आहेत. हे ढग थोडेफार आणि स्थानिक ढग मिळून बऱ्यापैकी महाराष्ट्रातील जो पूर्वेकडचा भाग आहे विदर्भाचा तो ढगाळ झालेला आहे आणि त्यानुसारच थोडा अवकाळी पावसाची शक्यता आणि काही प्रमाणात काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही वाढलेली आहे. वाऱ्याचा विचार करताना आपल्याला दिसून येईल की वारे सध्या महाराष्ट्रातील बऱ्याच भागावरती, महाराष्ट्रातील जो उत्तर महाराष्ट्र आहे किंवा मराठवाडा आहे आणि पश्चिम महाराष्ट्र आहे यामध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा पद्धतीने वाऱ्याचे एकंदरीत दिशा आहे. आणि जर आपण जमिनीपासून दीड हजार किलो दीड हजार मीटर उंचीवरती पाहिलं, एक हजार पाचशे मीटर उंचीवरती पाहिलं तर त्या ठिकाणीही पश्चिमेकडून पूर्वेकडे वाऱ्याचा झोत वाढलेला आहे. तर थोडंफार उन्हाळा चालू होण्यासाठी ही पोषक परिस्थिती आहे. अशा पद्धतीनं लवकरच उन्हाळा पूर्ववत होईल. पूर्ववत म्हणजे योग्य पद्धतीनं पुढे मार्गक्रमण करेल अशी एकंदरीत परिस्थिती आहे. तर उद्या सकाळच्या अंदाजामध्ये आपण हाच मागोवा पुढे घेणार आहोत की विदर्भातील या जिल्ह्यामध्ये सकाळीसुद्धा जी परिस्थिती राहणार आहे अवकाळी पावसाची आणि काही ठिकाणी गारपिटीची शक्यता जी टांगती तलवार आहे ती कोणकोणत्या जिल्ह्यावरती राहील हे उद्या सकाळी आपण पाहणार आहोत. धन्यवाद.